नमस्कार, न्यूज आवाज महाराष्ट्राचा 09मध्ये आपले मनपूर्वक स्वागत.
डहाणू महालक्ष्मी देवी यात्रेत पोलिसांच्या नाकाखाली चालतो हजारोंचा जुगार. आपल्या सर्वांच्या परिचयात असलेली डहाणू येथील महालक्ष्मी देवी. डहाणू तालुक्यातील चारोटीजवळ मुंबई अहमदाबाद महामार्गावर विवळवेढे येथे श्री महालक्ष्मी देवीचे मंदिर आहे. हे जागृत देवस्थान मानले जात असून ही देवी नवसाला पावते असा लाखो भाविकांचा विश्वास आहे. ठाणे, पालघर जिल्ह्यातील भाविकांबरोबर गुजरात, राजस्थान, मुंबई, पुणे येथील भाविक येथे मोठ्या प्रमाणात येतात. सुरतमधील भाविकांचीही या देवीवर विशेष श्रद्धा आहे. चैत्र महिन्यात बहुतेक देवींच्या यात्रा सुरू होतात. तशी महालक्ष्मी येथेही चैत्र महिन्याच्या पौर्णिमेपासून यात्रेला सुरुवात झाली. ही यात्रा 15 दिवस चालत असते. महालक्ष्मी देवीला होमाच्या दिवशी जव्हारच्या राजघराण्याकडून प्रतिवर्षी खणानारळांची होटी भरून साडीचोळी अर्पण करून 5 मीटर लांब झेंडा चढविला जातो. ही प्रथा आजही परंपरेनुसार सुरू आहे. यात्रेदरम्यान चैत्र पौर्णिमेला पहिला व अष्टमीला दुसरा होम असतो. ह्या शक्तिमातेला येथील आदिवासी समाजाबरोबरच कुणबी, मांगेला, गुजराती समुदाय आपली कुलस्वामिनी मानतो. या मंदिरातील पुजारी आदिवासी समाजातील सातवी कुटुंबातील आहे. या यात्रेस 4 ते 5 लाख भाविक हजेरी लावतात. येथे विविध प्रकारची हजारोनी दुकाने लावली जातात. यात भाजीपाला, सुकी मच्छी, मटण, चिकनपासून ते खेळणी, हार, फुले, प्रसाद तसेच खाद्यपदार्थांचे स्टॉलसुद्धा लावले जातात व कोट्यावधी रुपयांची उलाढाल येथे होत असते. अशा या पवित्र ठिकाणी अवैधपणे धंदे सर्रासपणे चालतात. पोलिसांच्या नाकाखाली हजारोंचा जुगार खेळला जातो. अवैधपणे जुगाराचे धंदे चालवले जातात. पण त्याकडे प्रशासनाचे, पोलिसांचे जराही लक्ष नाही काय? काय त्यांना याबाबत माहीत नाही काय? जर असा अवैध राजरोसपणे चुकीच्या धंद्याकडे प्रशासन दुर्लक्ष करत असेल तर या गोष्टीला आळा कोण घालणार?
न्यूज आवाज महाराष्ट्राचा 09च्या बातम्या जाणून घेण्यासाठी चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तसेच आपल्या बातम्या आणि जाहिरातीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क साधा.